रमजान ईद निमित्त राणा फाउंडेशनच्या वतीने माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या अध्यक्षतेखाली ईद मिलन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शनिवारी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी विश्वपालसिंह जाधव, माजी नगराध्यक्ष अशोकसिंह सानंदा, सोपान गाडेकर गुरुजी, श्रीमती सरस्वतीताई खासने, खामगाव तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मनोज वानखडे, माजी नगरसेवक किशोर आप्पा भोसले, युवक काँग्रेसचे अध्यक्ष रोहित राजपूत, अंजुमन एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर वकारुल खान, काँग्रेस अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष बबलू पठाण, हाजी अलीम, हाजी कलीम यांच्यासह हिंदू मुस्लिम समाज बांधवांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाला वाडी ग्रामपंचायतचे सरपंच विनोद मिरगे, प्रीतम माळवंदे, अजय निळे, काकू पठाण, माजी नगरसेवक शेख फारूक बिस्मिल्ला, माजी नगरसेवक कमरुजम्मा, माजी नगरसेवक मोहम्मद नईम, परवेज खान पठाण, अब्दुल रशीद, अब्दुल लतीफ, लाला जमादार, सय्यद अकबर, हाफिज साहेब, आबिद उलक, शेरू चौधरी, सय्यद बबलू, शमीसेठ कुरेशी, गुड्डूभाई यांच्यासह असंख्य हिंदू मुस्लिम समाज बांधव उपस्थित राहून एकतेचे दर्शन घडविले. संचालन बबलू पठाण यांनी तर आभार प्रदर्शन माजी नगरसेवक किशोर आप्पा भोसले यांनी केले. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.